पोलिसांची धाड पडली, बीडीओ साहेबांनी कामगिरी चांगली आहे की नाही? हेच बीडीओ साहेब बरं का, लक्षात ठेवा. हे साहेब आले तर आपल्याला नवीन येतं भोकरदन तालुक्यासाठी. खूप वर्षापासून निरीक्षक पद खाली होतं आपलं, जवळपास दोन वर्ष झाले आहे ना, आपले चार वर्ष, चार वर्ष झाले का?
सगळे जिल्हा परिषदचे आहे का सगळे?
सगळे जिल्हा छोटी शाळा सर, वाडी वस्ती शाळा.
आम्ही पण जिल्हा परिषद शिक्षण.
आमच्या शाळेने शून्यातून शून्य निर्माण केलं. मी गेलो होतो, फक्त दहा विद्यार्थी होते, आज रोजी आलो तिथे साठ पर्यंत गेले ते, पण काही काळानुसार पुन्हा कमी कमी होते.
हा
आता काय करणार, मी वापरत कमी.
आज लांब सारखा तुम्ही जरा लांब.
असं मागे सारखा तुम्ही मागे सारखा सारखा मागे सारखा आणि अंतर अंतर काय असतं आपलं, पहिल्या वर्गाला मागे ठेव, पहिल्या वर्गाला मागे ठेवत असता का पुढे ठेवत असता?
गोळी चालली काय करता?
हा, त्यांना समोर द्यायचं, दिसत नाही ना बारक्यांना.
हा पुढे घ्या ना. फोटो घ्या ना.
दूर थांबा थोडं, इकडून या, इकडून.
ही एस एल आर आहे
मारुती तुझ्याच फोटो घे.
आणि हे इथलं असं क्लिक दाबलं, गोळी टाकली की है ना. म्हणून काय करतात हे जे काही दरोडे चोर वगैरे असतात ना, घाबरतात ना पोलिसांना. कशामुळे घाबरतात? बंदुकीमुळं, बरोबर ना? आणि असं तुम्हाला वाटलं आता पोलिसाला आता लई बोर झालं, चला आता गोळ्या मारू हवेत, आज चालतं का? हा, जेव्हा गरज पडते तेव्हाच गरज पडते. आणि पोलीस कोणासोबत करतात? जे काही नक्षलाईट्स असतात, आतंकवादी असतात नाही ना, तुम्ही आर्मीतले पण पाहिले ना, असंच त्यांच्याकडे बंदूक असतात. असं केलं तर तुम्हाला हात लावायचा असेल तुम्ही हात लावू शकता.
खूप वजनदार असते बरं का.
हा, घरी गेलं सांगायचं सगळ्यांना मी आज बंदुकीला हात लावला. हा
हो बघा लावून बघा,
हा आहे ना, जड आहे ना.
अरे काय नाही खूप.
रामाने कसा धनुष्यबाण केला होता तसं हे पोलिसांना करावं लागते. हा, बंदुकीची गोळी असते आहे का आपल्याकडे बुलेट एखादी? ही आहे, शहरात जाते, अशी फिरत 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 येते, अशी जाते. आणि एक छोटंसं छिद्र इथे पडतं, पाठीमागच्या बाजूला मोठं छिद्र पडतं. असं इथं लागले ते छोटं छिद्र, पाठीमागे मोठं छिद्र, असं ते बुलेट जाते. लक्षात आलं? पिक्चरने अशी लॉक केली की अशी फिरत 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 जाते ते. नायट्रेट, पोटॅशियम नायट्रेट वगैरे असतं याच्यामध्ये, मग जहर होतं त्याच्यामध्ये, विष लागते. आता मला सांगा, असं केलं तुम्हाला गोळी शिरेल का? कसं काय शिरेल? आम्ही केलं ना, कुठे गेलं पायावर, मग बंदुकीतून गेल्यावर काय होतं मग?
हातावर बी लागती.
हा, घुसतं ना शरीरात, कारण त्याला स्पीड असतं. काय असतं त्याला?
हातावर बी लागती.
स्पीड असतं त्याला, है ना? त्याची वेलॉसिटी खूप जास्त असते, म्हणून ती आताच जाते. तर मी असं भिंतीला मारलं, माझ्या अंगावर मारलं जाईल का असं गोळी? हातात जात नाही, पण तीच बंदुकीत टाकली कशी अशी स्पीडनं जाते ती, मग शरीरात घुसते. कशाला खायची गोळी कोणाला नाही? तुम्ही म्हणजे मला गोळी पाहिजे.
अरे हात लावून बघा, हात लावून बघा.
हात हात लावून पाय, हात लावून हा पाहिजे.
अरे वाढ चला है ना.
हा हा ओके.
तसं कर मग. हो.